महिला दिनानिमित्त ग्रामपंचायत माळेगांव पैकी काळूने येथे नवीन अंगणवाडी इमारतीचे उद्घाटन. दिनांक 8 मार्च रोजी सावित्रीबाई फुले व भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. आज जागतिक महिला दिन व महिला सशक्तीकरण, मुली आणि मुलगा यांच्यामधील भेदभाव दूर करण्याच्या उद्देशाने स्त्रीचा उत्सव साजरा करण्याचा दिवस म्हणजे महिला दिन होय. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून काळूने येथे महिला दिन मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. तसेच नूतन अंगणवाडीचे महिलांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. तसेच नवीन अंगणवाडीसाठी स्वदेश फाउंडेशन या सामाजिक संस्थेने सोलर पॅनल उपलब्ध करून दिल्याबद्दल स्वदेश फाउंडेशनचे गावकरी मंडळ काळूने यांच्याकडून स्वदेश फाउंडेशनचे खूप खूप आभार मानण्यात आले. या कार्यक्रमासाठी महिला वर्ग, बालगोपाल, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.